राहुल नार्वेकरांनी जो निर्णय दिला त्यामध्ये दोन्ही गट पात्र ठरवले, ही शिवसेनेच्या निर्णयाची कॉपी पेस्ट होती.
शंभर टक्के नावं फक्त बदलली, नावं बदलून निर्णय त्या ठिकाणी देण्यात देण्यात आला. म्हणजे असं म्हणावं लागेल की बाटली तीच, औषध फक्त नवीन. आणि मग अशा पद्धतीने जर निर्णय घेतला जात असेल तर मग एवढा दिवस चर्चा कशाला घडवायची? म्हणजे तुम्ही चर्चा करून घेतली, आम्ही संविधानाच्या बाजूने बोललो, आम्ही जे खरं आहे ते तिथं सांगितलं, तरीसुद्धा निर्णय जो तुम्हाला द्यायचाच आहे, नाही तर दिल्लीतून जी स्क्रिप्ट आली ती इथं महाराष्ट्राच्या, ते सुद्धा स्वाभिमानी महाराष्ट्राच्या अध्यक्षाला निर्णय घेण्यापेक्षा ती फक्त स्क्रिप्ट जर वाचायची असेल तर मग हे नाटक तरी कशाला करायचं? त्यामुळे लोकशाही, संविधान आणि या सगळ्या गोष्टीचं एकत्रित करून एक फुटबॉल केला आहे आणि अहंकाराच्या नादामध्ये त्या फुटबॉलचा खेळ चाललाय असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. भीती तर अशी वाटते दोन हजार चोवीस नंतर या देशामध्ये भाजप सत्तेत आल्यानंतर लोकशाही राहणार नाही, तसंच संविधानही राहणार नाही. दिल्लीच्या बॉर्डरवर ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना अडवलं जातं, शेतकऱ्याला नाही तर शेतकऱ्यावर आघात करण्यासाठी तिथं ज्या धुराच्या कांड्यात त्या तीस हजार कांड्या या मागण्यात आल्या आल्या आहेत, ऑर्डर देण्यात आली आहे. म्हणजे शेतकऱ्याचं इन्कम, उत्पन्न डबल करण्याच्या ऐवजी तिथं धुराच्या कांड्या तीस हजार आणण्यात आल्या आहेत आणि ह्या कांड्या आज शेतकऱ्याच्या विरोधात दिसल्या. दोन हजार चोवीस नंतर ते शेतकऱ्याच्या विरोधातही असतील, युवांच्या विरोधात असतील, सामान्य लोकांच्या विरोधात असतील, कारण का या देशामध्ये संविधान आणि लोकशाही दोन हजार चोवीस नंतर भाजप सत्तेत आल्यानंतर राहणार नाही असा विश्वास आमच्या सगळ्यांचा झालेला आहे.